हळदीच्या कार्यक्रमात लाठ्या-काठ्या, कुऱ्हाडीने हल्ला, आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. काल रात्री 9:30 वाजता आरेगाव येथील दत्ता डोईफोडे यांच्या घरी हळदीचा कार्यक्रमात डीजेच्या तालावर पाहुणे ढेमसा नृत्य करत असताना गावातील ओम शेषराव राठोड, सूरज पंडित चव्हाण, दीपक विलास राठोड, संदीप आडे, सुनील मारुती राठोड, दर्शन इंदल राठोड, करण ब्रह्मा राठोड, शेषराव रामानंद राठोड, सूरज कैलास राठोड, लखन किसन राठोड मोद्या यांनी नाचण्याचा बहाणा करून पाहुणे मंडळींना धक्काबुक्की केली, वाद करून गोंधळ निर्माण केला. डोईफोडे परिवाराने गैरहजरदारांना विनवणी केल्याने ते निघून गेले, परंतु आरोपींनी राग धरून इतर गैरकायद्याची मंडळी जमवून हातात लाठ्या-काठ्या, कुऱ्हाडी घेऊन महिला, पुरुष, लहान मुलांवर हल्ला केला. या घटनेत संतोष ससाने नामक युवकावर धारदार शस्त्राने हल्ला करून फोडून त्यास गंभीर जखमी केले, तर वराडीच्या गळ्यातील 50,000ची सोन्याची पोत लंपास केल्याचे तक्रारीत नमूद आहे. वरील प्रकार जातीय द्वेष भावनेतून झाला असल्याचा आरोप करून तर प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करताना उशीर लावल्याचा आरोप केला आहे. यापूर्वी देखील डोईफोडे परिवारासोबत वाद झाले होते, त्याची वेळीच दखल न घेतल्याने घटनेने गंभीर स्वरूप घेतले. फरार आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला आहे. पीडित परिवार व समाज भयभीत झाला असून परिवाराला पोलीस संरक्षण देण्याची मागणी सुद्धा यात करण्यात आली आहे. यानंतर शहर पोलीस स्टेशन येथे आरोपींविरुद्ध जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी भांदवीचे कलम 143, 147, 148, 149, 323, 324 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार विरोधी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
40, 147, 148, 149, 324, 323 आणि सोबत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्या अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये स्टोरी अशी आहे की 4 तारखेला फिर्यादी दत्ता गजानन डोईफोडे याच्या भावाचे लग्न होते. त्या लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू असताना त्याच्यामध्ये काही लोक डीजे लावून नाचत होते. ते संपूर्ण आदिवासी जमातीचेच होते. पण तिथेच त्या गावामध्ये, आरे गावामध्येच काही बंजारा समाजाच्या बाजूला घर होते. त्यांना काही त्रास झाला असेल तर त्यांनी त्याच्याशी त्याला समजून सांगायला पाहिजे होतं किंवा पोलिसांना कळवायला पाहिजे होतं. तसं न करता त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्यांच्याशी वाद घातला. हातामध्ये लाठी, काठी, कुऱ्हाड घेऊन त्यांना अशी मारपीट केली आहे त्यांनी आणि जखमी केले आहे. पोलीस स्टेशनला सदरची घटना 9, 9:30च्या दरम्यानची होती. पोलीस स्टेशनला आले.
पोलीस स्टेशनला तो आदिवासी समाज आला, त्याप्रमाणे आपण दत्ता गजानन डोईफोडेच्या फिर्याद घेऊन त्याप्रमाणे जे आता सांगितलं कलमान्वये गुन्हा दाखल केला. त्यामध्ये जवळपास 11 आरोपी आहेत. त्या आरोपीमध्ये ओम शेषराव राठोड, सूरज पंडित चव्हाण, दीपक विलास राठोड, संदीप आडे, सुनील मारुती राठोड, दर्शन इंदल राठोड, करण ब्रह्मा राठोड, शेषराव रामानंद राठोड, सूरज कैलास राठोड, लखन किसन राठोड हे सर्व आणि एक सर्व आरेगावचे रहिवासी आहे. यांच्यावर वरील कलमांप्रमाणे जे आता सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास ॲट्रॉसिटी ऍक्ट लागल्यामुळे माननीय पंकज अतुलकर उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पुसद हे करीत आहे. सध्या त्या आरोपीच्याकडे आम्ही अरेस्ट करायला गेलो होतो, परंतु सध्या गावामध्ये आरोपी म्हणून आलेले नाही. असे एखाद्या समाजावर दुसऱ्या समाजाने हल्ला करणे हे फार चुकीचे आहे आणि असा काही प्रकार जर पोलीस स्टेशनला तक्रार झाली किंवा माहीत झाल्या तर आम्ही तातडीने कारवाई करतो. एखादी गावामध्ये राहत असताना गाव छोटासा आहे आरेगाव, त्याच्यामध्ये सगळ्यांनी लग्न वगैरे आहे, सगळ्यांनी सहभाग घेऊन त्याच्यामध्ये त्यांना नवरा नवरीला आशीर्वाद द्यायला पाहिजे होता, परंतु विपरीत घटना घडून आलेली आहे. त्यामुळे गुन्हा दाखल करून सगळ्यांना तातडीने अटक करून याची ग्वाही देतो.